Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. पुसेसावळी ग्रामपंचायत हद्दीतील परंतु स्वतंत्र महसूल सज्जा असलेल्या थोरवेवाडी येथील दिनकर बबन भोसले यांच्यासोबत आई, पत्नी आणि मुलगी हे एकत्रित राहण्यास आहेत. घराची परिस्थिती बेताची, पावसाच्या पाण्यावर शेती करून कुटुंबाचे जीवन जगवण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अशा परिस्थितीत पीडितांच्या मालमत्तेवर या पंधरा दिवसाच्या कालावधीत तब्बल तीन वेळा वीज पडली अन घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्याची दुरुस्ती करणे या गरीब कुटुंबाला शक्य नसल्याने शासन दरबारी मदतीची अपेक्षा केली आहे. संबंधित गाव कामगार तलाठी यांना पीडिताने संपर्क साधला असून लवकरच सदर घटनेचा पंचनामा करून वरिष्ठांना अहवाल सादर करणार असल्याचे सांगितल्याची माहिती बबन भोसले यांनी सातारा न्यूजशी बोलताना दिली आहे.
माझं नाव बबन शंकर भोसले, राहणार थोरवाडी, पोस्ट पुसेसावळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि इथं अ, मागच्या महिन्यापूर्वी संडासवर वीज पडली. तिथून परत दोन गुरुवारी घरावर वीज पडली. रात्री साडे अकरा वाजता जोरात वीज झटका देऊन हे साईडची भिंत पडली. पाठीमागची एक कोपरा ढासळला. साईडनं घराला भेगा भेगा पडलेल्या आहेत. सगळं काय भ- भरपूर नुकसान झालं आहे माझं त्याच्यामुळे.
तुमच्या ते संडासवर जे वीज पडली होती ती त्याला किती दिवस झाले?
त्याला झालं एक महिना झाला.
एक महिना
मग त्याचा काय महसूल अधिकारी पंचनामा वगैरे काय केला होता?
त्याला नाही काय केलं, नाही नाही के नाही त्याचा नाही केला पंचनामा.
नाही काय.
पण नाही, थोडंसं नुकसान झालं होतं.
त्यांना माहिती कळवली होती का?
ते काय म्हटलं एवढं काय हे नव्हतं म्हणून नाही काय केलं.
आता हे जे नुकसान झाले त्याचा तुम्ही कोणाला फोन वगैरे काय?
त्याला त्याला अण्णासाहेबाला फोन केला या, ते म्हटले तू उद्या त्याला येतो न पंचनामा करतो.
हं.
ठीक आहे. तुमचं काय अपेक्षा, काय काय करायला पाहिजे काय?
काय आम्हाला नुकसान भरपाई काय शासनाकडून मिळाली तर बरं होईल. आम्ही आम्ही गरीब कुटुंबातले आहेत, आले कशी परिस्थिती आमचं तारीख उत्पन्न तर पन्नास हजारापेक्षा बी कमी आहे आणि एवढा मोठा खर्च आम्हाला नाही आत्ता झेपू शकत.
बाकी कुणाला इजा वगैरे काय असं नाही ना?
नाही नाही, इजा विजा कुणाला नाही झाले, काय व्यवस्थित आहेत सगळे.
हं.
हं. घराचं नुकसान झालं एवढंच आहे.
उज्ज्वला बबन भोसले. रात्रीच्या साडे अकरा वाजता वीज पडली. आतमध्ये सगळ्या ठिणग्याचा जाळ झाला. आम्ही रात्री झोपलेलो होतो, पण उठूनच उभं बसलो.
बाहेर येऊन बघतो.
बाहेर येऊन बघतोय तर अं, भिंत कोसळली. दोन वेळा झाले महिन्यात असं. संडासवर एकदा पडली आणि अं, घरावर दोन वेळा पडली. महिन्यात तीन वेळा आमच्या इथंच वीज पडली. आम्ही कुटुंबात चार माणसं राहतो, पण शासना शासनानं आम्हाला भरपाई द्यावी. आम्ही गरीब कुटुंबातला आहे. आमच्या पावसाच्या जीवावरच फक्त शेती होती. आम्हाला त्यातनं शेतीतनं पावसाच्या जीवावर जेवढं उत्पन्न मिळतं तेवढंच मिळतं, त्याच्यावर मिळत नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.